तर मंडळी, हे आपलं गरिबाचं घर. तर इथे नुसतं अंगणात बसून राहायचं घराच्या चौकटीजवळ आणि या तिन्ही बाजूनी जे काही दिसतंय ते निहाळत बसायचं. प्रेइंग मॅन्टिस. काय भाऊ, बरं आहे ना? व्हिडिओ चालू ठेवा, तर मी पडलो तर फनी व्हिडिओ होईल. Bad idea. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे.
कुठे आहे?
आपण जस्ट उठलोय आणि नाश्ता खातोय.
काय ते?
या खायला.
चहा घ्या, चहा घ्या.
अजून आंघोळ नाही गेले, फक्त ब्रश केलाय, पण भूक भरपूर लागली. मला बाहेर जायचं आहे, तर त्याआधी आपण खाऊन घेऊया. आईने करंज्या बनवल्यात उत्सवासाठी, म्हणजे आपली जत्रा आहे म्हणून म्हटलं कोण कोण पाहुणे येतील त्यासाठी, तर आपण करंजी खाऊया.
पॉपकॉर्न.
वा,
पॉपकॉर्न दारात येतात.
मस्त आहे. कोणतरी पॉपकॉर्न विकायला आलाय लांजामध्ये, झापणे गावात दारोदारी जाऊन विकतायत पॉपकॉर्न.
हो. मस्त.
अजून किती प्रगती पाहिजे आपल्याला रे. तर इथे नुसतं अंगणात बसून राहायचं घराच्या चौकटीजवळ आणि या तिन्ही बाजूनी जे काही दिसतंय ते निहाळत बसायचं. यापेक्षा एक्सायटिंग आणि रिलॅक्सिंग काही काम नाही. नमस्कार मंडळी, लांजात ना तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, ब्लॉगची सुरुवात आपण घरातनं केली. गेल्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं आपण कसा प्रवास करून आलेलो आहोत लांजामध्ये. त्यानंतर रात्री उशिरा झोपल्यानंतर आरामात उठलो, सगळी तयारी वगैरे केली. मगाशी आपण बघितलं चहा वगैरे आपण प्यायलो, चहासोबत पोहे खाल्ले. तर आत्ता काम करण्यासाठी आपण लांजामध्ये आलो आहोत, कारण की घरी नेटवर्क नसल्यामुळे लांजा सर्वात जिथे चांगलं नेटवर्क आहे त्या ठिकाणी येऊन मी बसतो, माझं ऑफिसचं काम करतो. सो आजचं माझं ऑफिस असं आहे. सो ही जागा आहे वझर, तुम्हाला दाखवतो मी. इथे खूप छान असं शामियाना टाईप बनवलेले आहेत, तिथे बसून काम करू शकतो. पण या झाडांच्या सावलीमध्ये बसायला मला जास्त आवडतं. तर आजचं काम करून घेऊया.
A few moments later.
तर मंडळी, दुपारचा 1 वाजून गेला आहे, 1:10 झालेत आणि आपण इथे होतो वझर किंवा ओझर तर इथल्या नगरपंचायतीने खूप छान असं इथे जागा बनवली आहे, जिथे बहुतेक लोक आपला डबा खायला, वेळ काढायला येतात. खूप छान गझेबोज आहेत, एक त्या तीरावर आहे एक आणि हा या तीरावर आहे. तर आपण तिथे गाडी लावून थांबलेलो. आता तिथे ऊन आलं, पण मगाशी सावली होती. मोठे मोठे वृक्ष आहेत इथे या ओझराच्या तीरावरती आणि खूप शांत वातावरण आहे. इथे बाजूला पोलीस वसाहत आहे लांज्यातली आणि हे खूप छान जागा त्यांनी ही डेव्हलप केली, कारण इथे ना विसर्जन असतं. समोर जो भाग आहे ना, इथून धबधबा पडत असतो, तर त्याच्याच खाली डोहा आहे, तिकडे मूर्तींचं विसर्जन होतं. आपण एका व्लॉगमध्ये, गणेश विसर्जनाच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं. पण ही जागा इतरही वेळी खूप छान वाटते. बघा, आता आपण निघूया. माझं ऑफिसचं काम तात्पुरतं झालेलं आहे, संध्याकाळी पुन्हा यायचं आहे, पण त्याआधी मार्केटमध्ये काही 2-3 कामं आहेत ती करून घेऊया आणि मग आपण घरी जाऊया. चला तर मंडळी, आता घरी आलो आहे आणि थोडी घरातली पण कामं आहेत. जे चेअर वगैरे आहेत ते जरा साफ करून ठेवतो. आपल्याकडे ही आराम खुर्ची आहे, ती जरा साफ करतो, म्हणजे वापरायला काढतो बाहेर. एकात एक घालून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला धूळ आहे. आता कसं असं नीट बसून तुमच्याशी गप्पा मारू शकतो. तर मंडळी जेवायला या. आज मस्त गुरुवार आहे आणि एकदम शुद्ध शाकाहारी. रिफ्लेक्शनमध्ये वरचं फोकस करता येते, जेवणावरती नाही येत. हां, काय आहे ते? ठेच अगदी थोडा द्या मला.
लिंबू मिरची ठेचा.
हां, अगदी सर. हां, बस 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 बस. काबुली चण्या एवढाच पाहिजे बस. हां बस, नंतर हवं तसं घेईन मी.
तुम्हाला हवं आहे? हा
आम्ही आता जेवायला बसलो आहेत,
हा, थांबते.
जेवून घेऊया आपण. तर मंडळी, काल आपण हे अपूर्व ब्रँडचं आमरस घेतलेलं आहे आणि आहे ते रिसायकल बॉटलमध्ये, म्हणजे किंगफिशरच्या बॉटलमध्ये सील पॅक होतं. तर खूप आवडलं मला.
विश्रांती.
काय म्हणता, छान आहे ना?
अप्रतिम. ओरिजिनल पहिल्यांदा असा खातोय व्यावसायिक पद्धतीचा.
परशुराम नाक्यावर आहे विश्रांती. काय?
विश्रांती स्थळ, हां, त्यांचं ते जागा आहे, पण ब्रँड हा आहे अपूर्व.
सहस्त्रबुद्धे. प्रोपायटर सहस्त्रबुद्धे, मालक
खूप आवडला आम्हाला. म्हणजे <clears throat> usually आपण जे मुंबईत खातो ते गुजरातवरनं आलेलं असतं आणि हे कोकणातलं हे प्रोडक्ट जे आहे हे कोणतंही खाऊन बघा तुम्ही, पण आम्हाला इथं हे भरपूर आवडलेलं आहे.
अप्रतिम खरंच.
काय म्हणता Ruchira, कसं आहे?
खूप छान आहे. मी खात नाही, मी ॲक्च्युली एकच चमचा खाणार होती, पण आता मी खायला लागले.
नाही, अतिशय सुंदर.
संपवा ना.
त्याचा तो हे आहे ना स्वाद, म्हणजे त्याचा तो आंब्याचा तो ओरिजिनल हे येतोय ना, अप्रतिम.
चांगलं आहे मम्मी, बरं चांगलं आहे का?
खाऊन बघ, तू नाही खाल्ला?
तुला ते वाट खा ना, जा घे जा घे,
तुम्ही खाल्लं नाही अजून?
नाही
घ्या घ्या.
मी तुला प्रतिक्रिया तिची, जा घे लवकर.
खाल्ला?
<laughs> ओ, जागेचे भाडं वसुली करायला माणसं आलेली आहेत आपल्याकडे. प्रेईंग मॅन्टिस. काय भाऊ, बरं आहे ना? काय ॲक्टिंग करतोय हां, त्याला असं वाटतं आपण बघूच नाही शकत आहे त्याला. हां, जर तुम्हाला माहीत नसेल तर हे असं का हलतं, तर पानाला मिमिक करतात, म्हणजे पानाची ॲक्टिंग करतात. पान जसं वाऱ्यावरती हलतं ना, त्यासाठी ते असं हलत राहतात.
हे व्हिडिओ नको काढू. तुम्ही याच्यावर चढणार आहे?
प्रयत्न तरी करीत नाही. व्हिडिओ चालू ठेवा, जर मी पडलो तर फनी व्हिडिओ होईल. आता ह्याच्यापासून सुरुवात आहे. हे माझं वजन पण की नाही माहीत नाही. Bad idea, but let's see.
तर मम्मी इथे आपली झाड लावते आहे जास्वंदीचं, ती मुंबईवरनं घेऊन आली आहे,
का आणलंय ते?
कारण याच्यात डबल कलर आहे म्हणतात, डबल
डबल कलर की डबल फुल?
कलरचं फूल येतं, जे आमच्याकडे नाही आहे. नॉर्मल जास्वंद लावले आहेत जे इकडे आहेत, जे जगले आहेत, आणि इथे पण आहेत थोड्या. आणि Abhishek कुठे गेले? हां, ते आपले इथे लाइटिंग लावत आहेत.
गेल्या वर्षीची लाइटिंग आहे. तर दोन्ही बाजूचं आपण लावून घेतलेलं आहे, आता मधले लावायचे.
इथे एक क्लिप लावून घेतले मी, तशीच इथे पण लावून घेऊया आपण. गणपती बाप्पा.
सेंटरला कसं काय करणार आहे?
सेंटर फक्त माझ्या रेफरन्ससाठी काढलं. सारखे आहेत काय?
ते कंदील बघा जरा, कंदील हे करा, फ्री करा त्याच्यातनं. जरा लावून दाखवा. हो, हे बरं दिसतंय, बरं तर दिसतंय.
आता काळोख, आज काळोख होईल ना तेव्हा दाखवू मग फायनल तुम्हाला कसं वाटतंय ते.
कसं वाटतंय?
I think हे अजून चांगलं करता आलं असतं जर आपल्याकडे चांगली शिडी असती तर. आता मगाशी जी शिडी आपण बघितली त्याच्यावर मी चढू नाही शकत, म्हणजे चढीन पण त्याचं पुढे काय होईल आपण सांगू नाही शकत, तर रिस्क नको घ्यायला. म्हणून आता हे असंच बांधलंय सध्या. आणि इथे जाण्या येण्याचा रस्ता असल्यामुळे इथे जास्त खाली करू नाही शकत आपण, म्हणून मी एवढं ठेवलंय. चला तर मंडळी, हे आपलं गरिबाचं घर. या घराचा लवकरच तुमच्यासाठी एक काय बोलतात टूरवाला व्हिडिओ, होम टूरवाला व्हिडिओ घेऊन येणार आहे. संध्याकाळ होत आली आहे, मगाशी आपण लाईटिंग लावली, ती आता थोड्या वेळानंतर चालू केल्यानंतर तुम्हाला दाखवीन. तर ही आपली शेजारी केळीची झाडं आहेत आणि पुढे तुळशी वृंदावन आहे. तुम्हाला या व्हिडिओत दिसणार नाही, 1x वरती दाखवतो. हे बघा, इथे तुळशी आलेल्या आहेत, आम्ही काय अशा लावलेल्या नाही आहेत, त्या स्वतःहून उगून आलेल्या आहेत. भरपूर झाडं लावलेली आहेत स्वतः, जसं ते हे जास्वंदाचं, गुलाबाचं, त्या गुलाबाचा तो गुलाब बघा किती छान आलेला आहे. तर असं हे गुलाबाचं झाड आहे, त्याच्या बाजूला अजून मोठं टपोरं जास्वंद आहे. इथे पण भरपूर झाडं होती, ती काही राहिले आहेत काही नाही. जसं की हे अनंताचं झाड आहे, आम्हाला भरपूर आवडतं अनंताची फुलं. आणि हे कढीपत्त्याचं झाड आहे, घरातलं जो कढीपत्त्याची गरज लागते आता ती सगळी इथून निवारते. केळी कापलेली पुन्हा यायला लागलेली आहेत, म्हणजे कापलेली म्हणजे पूर्ण घड लागलेलं आहे. आता तुम्ही बघाल तर इथे घड लागलेले आहेत, 1 2 3, 3 मी सकाळी बघितलेले, एक त्या बाजूला आहे.
सो आणि ही आपल्या आपल्या घराची मागची बाजू, हे ताईचं घर, हे ताईच्या घराची मागची बाजू, ती पण बहुतेक उद्या येईल जत्रेसाठी. आणि हे सगळं वाढलेलं होतं जेव्हा आई वडील मुंबईत होते राहायला काही महिन्यांसाठी, आत्ताच आले ते, तर हे स्वच्छ करून घेतलं, क्लिअर करून घेतलं. आणि हे आपलं मागची पडवी, जो मेणकापड लावलेला वगैरे तो तो आता उन्हाने गेलेला आहे. इथून भरपूर जोरदार पाऊस लागतो आम्हाला, म्हणून हा एवढा स्टीप स्लोप ठेवला आहे त्याला आणि कच्चेच ठेवले आहे मुद्दामून, कारण की सगळंच नवीन नाविन्यपूर्ण स्टील रूफिंग वगैरे काही करण्याची असं केलंच पाहिजे असं नाही, म्हणून आपण हे जुनं एक रस्टिक ठेवावं म्हणून ठेवलं आहे. काही दिवसानंतर आपण ट्राय करू की इकडे चूल पण ठेवू, पण ते ॲक्च्युली त्याचं काही गरज लागत नाही आम्हाला अजून चुलीवर तर जेवण वगैरे बनवण्यासाठी. तर मी स्वतः या पडवीत पहिल्यांदा आलो आहे, म्हणजे मागच्या अंगणामध्ये. काय म्हणतात तुम्ही याला, पडवी म्हणतात की काय म्हणतात? तर हे असं आपलं आहे, खूप छान बांधून दिले आम्हाला त्यांनी. ॲक्च्युली हे जे बांबू वगैरे आहेत ते पुढच्याच अंगणाचे काढून मागे लावले, जेव्हा आपण पत्रे लावून घेतले अंगणामध्ये तेव्हा. सो असं काही आपलं घर आहे. घराचा मी म्हटल्याप्रमाणे एक प्रॉपर व्हिडिओ आपण बनवून दाखवणार आहोत तुम्हाला. तर नक्कीच तुम्हाला जर तो लवकर हवा असेल तर प्लीज खाली कमेंट करून सांगा, तर आपण तेही लवकर बनवू. तर आता पुन्हा आपण लांजाला जातोय, माझं ऑफिसचं काम आहे ते कंप्लीट करायचं आहे आणि काही खरेदी वगैरे करायची आहे, तर त्यासाठी Ruchira आणि तिची आई आपल्यासोबत येत आहेत. चला.
लक्ष्मी बेकरी आहे. पण लांजात आलोय आता आणि भाजी घेणार आहोत.
तर म्हणजे लांजामध्ये संध्याकाळी जेव्हा मी ऑफिसचं काम करण्यासाठी येतो तेव्हा हॉटेल संकेत किंवा कॅफे संकेत, संकेत कॅफे हे आपलं आवडीचं ठिकाण आहे. आता मी जस्ट कोल्ड कॉफी मागवलेली आहे. ऑफिसचं काम करतो इथे बसल्या बसल्या, काही डिस्टर्बन्स नाही. खूप छान जागा आहे ही स्नॅक्स वगैरे करण्यासाठी, अगदी शहरासारखे स्नॅक्स इथे मिळतात. सो तुम्ही कधी आलात, इथून पास होत असाल लांजात ना, तर अगदी स्टँडच्या बाजूलाच आहे. आता मी ही कॉफी पिऊन बघतो. वा, सुंदर. तर आवर्जून या आणि मजा घ्या. तर मंडळी निघता निघता इकडनं कोल्ड कॉफी झाल्यानंतर बर्गर घेतलाय, तो खाऊन आपण निघूया. Looks tempting. तर मंडळी आत्ताच घरी आलो आहे आपण. तर या घराच्या बाहेर लावलेल्या लाईट्स आहेत आणि आपण मगाशी जी <laughs> लाईटिंग लावली ती आत्ता अशी दिसते बघा. काय वाटतं, कसं वाटतंय? आपल्याला जेवढं जमलं उमजलं तसं मी केलेलं आहे. हां, वा, धनुष्यबाण वाटतोय, क्या बात आहे.
तर मंडळी, असा होता आजचा आपला दिवस. भामद्याची तयारी जोरदार चालू आहे. देवळाच्या इथे जायला जमलं नाही कारण की ऑफिसच्या कामांमुळे स्पेअर वेळ मिळालाच नाही मला. तर उद्या सकाळपासून आपण जास्तीत जास्त देवळात असणार आहोत. तर आत्ता तुर्तास तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या भागात. Bye bye, tata, see you. तर म्हणजे आज घमेलं घेऊन आलो आम्ही येताना आणि शेकोटी पेटवायचा प्रयत्न आहे. सुके लाकडं आणि पालापाचोळा घेऊन आलो. घरातल्या दोन करवंट्या पण घेतल्या आहेत. थंडी भरपूर आहे, तर त्यामुळे एकदम जरा वाटतंय इथे. वा, प्रज्वलित झालेली आहे.
नाही तुम्ही बसणार. रडत होते ते. मला जाम हसायला होतं त्यांचं.